लोकांना मला संदेश जायचा होता तू गेला आणि आता तो योग्य संदेश एक दोन पुढे आणि दोन पावण्यात का देत आता ज्या लोकांना तो पुढाकार समजला नाही त्यांना देखील ते तसंच उत्तर या पुढे मिळणार हे कोण तुम्हाला त्यात हे काय नाही जे मला बोलायचे ते बोललो आज तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेला यश मिळालं आज तुमच्या सगळ्यांचा हिशोबच्या माध्यमातून या चित्रामध्ये पूर्ण झाला आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक प्रज्ञ जे माझ्या कडकांच्या दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये असतील खंत हे युवक बोलण्यासाठी काय पाठत होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत माझ्या आई वाटांच्या मनामध्ये असेल आज सगळ्यांना काढून एक नवीन सूर्य उदय होणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये या पुढे हे परत हे जे गवत होतं हे उकळून त्या फेकलं हे परत उगणार नाही अशा तो सूर्य उदय हे आज तू भेटले हे परत उभं द्यायचे याच्यानंतर मला विश्वास आहे हा विषय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या खाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मध्ये मिळालं यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं आज मी देखील आभार मानेल माझी आमदार नसाहेब पटेल मस्के साहेबांचे पंच्याऐंशी व्या वर्षी देखील आपला दिवस प्रचार करणारा माणूस हा ही संकट त्याची ही ताकद आहे एककथेची आणि जोपर्यंत आपण लोरी उजून एक आहोत एक आहोत शिर्डी आहोत माई का लाल आजचा मिळालेला विजय आपल्या सगळ्यांना समर्पित करतो की हे सगळे तुमच्या प्रयत्न होते हे तुम्ही विश्वास ठेवला की कितीतरी पराभव झाला तर आपण खसलो नाही तेवढ्याच असतात आणि उमेदरी उभा राहिलो उभं राहिलो आणि उभं राहून आज माननीय नामदार राधा कृष्ण विखे पाटील साहेब आणि परत म्हणतो नामदार तर नामदारच राहणार सगळ्यांच्या माध्यमातून उभं राहिलेला आपला संघटन तयार केलं तो विश्वास सर्वसामान्य माणसाने आपल्यावर टाकला तो सप्त मी तुम्हाला दिला आणि आजही परत सांगतो कि उद्या नुकसान सर्वसामान्य माणसाला सुजय पिकेकडा याच्यासाठी कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही अशा प्रत्येक तुम्ही सगळ्यांना आहात तुम्ही सगळे जण खास आहात या पुढे मतदारसंघामध्ये कोणीच पुढारी नाही फक्त साहेब आणि तुम्ही मध्ये स्थिती सगळ्या संपल्या सगळ्यांच्या दुकान बंद सामान्य सर्व सांगायचं झालाय आणि म्हणून माझी त्यांना पण वेळ कोणीही यापुढे कोणत्याही गावात असो दोन्ही असो तू असं बसू कोणीही घर कोणाच्याही घरी गेल्यावर मी साहेबांनाही सांगतो की साहेब गाडीत आता कोणाला बसवायचं नाही ना <tell noise> गाडी आता कोणाला बसवायचं नाही हे बसून ना झाल्याने आपला कार्यक्रम पावला होता हे हा कसं सामान्य माणूस साहेबांनी बसवलं ठीक आणि मी कोणाला बसवलं नाही